नमस्कार. माझं नाव ओंकार मिलिंद केकरे. मी नागपूरहून आलो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. इथे उपस्थित असलेल्या असलेल्या सगळ्या मोठ्यांना नमस्कार. सगळ्यांचे कथाकथन ऐकल्यानंतर मला असं वाटतं की वयाने आणि ज्ञानाने दोन्ही मी लहान आहे आणि त्याच्यामुळे आयुष्याबद्दल काही सांगणं हे योग्य राहणार नाही. मी माझा परिचय देतो. मी एक स्टार्टअप चालवतो, I O T म्हणजे I T क्षेत्रात आहे. आणि जेव्हापासून कथाकथन सकाळी सकाळच्या वेळी क्लासेस केल्यानंतर जेव्हा कंपनीत जायचो तेव्हा एक कॉन्ट्रास्ट दिसायचा. तो कॉन्ट्रास्ट इतका वेगळा होता की इथे जे शिकतो आणि तिथे जी चर्चा चालू आहे त्याच्यात कुठलाच तालमेल नव्हता. तर मला असं वाटतं की हा एक छोटा मुद्दा मी आज मांडेन. मी जर आजोबांना विचारलं की तुमचा व्यवसाय किंवा तुम्ही नोकरीत होता तर ती कशी होती, ते म्हणायचे की आम्ही तीस ते चाळीस वर्ष एकाच कंपनीला कंपनीत नोकरी केली, तितकी निष्ठा ठेवली आणि त्या कंपनीसाठी काम केलं. वडिलांना, काकांना किंवा काकूंना विचारलं तर ते म्हणतात दोन ते तीन कंपन्या आम्ही बदलल्या, पण जितक्या वेळ काम केलं निष्ठेने केलं. आणि आमच्या पिढीत विचारलं तर ते म्हणतील सहा महिना एक वर्षात आम्ही बदलतो. स्टार्टअप असल्यामुळे जे नवीन मुलांना आम्ही हायर करतो ते तर अगदी सुरुवातीला त्यांचे स्किल्स सांगण्याआधीच पॅकेजची गोष्ट करतात, सॅलरीची गोष्ट करतात. आणि याच्यात काही कॉमन असे ऑब्झर्वेशन्स दिसतात. सगळ्यात आधी तर सगळ्यात महत्त्वाचं आहे पॅकेज. तुम्ही कुठे काम करताय, कुठलं काम करताय, त्या कामाचं काय महत्त्व आहे आणि काय इम्पॅक्ट होत आहे याचा विचार न करता फक्त पॅकेज या शब्दावर पुढे जाणं. माझा एक मित्र आहे, तो एन जी ओसाठी काम करतो. खूप चांगलं काम आहे. जे पशु आहेत ते जर आजारी असतील किंवा कोणी समजा सोडून दिलं असेल तर त्यांची तो काळजी घेतो. पण दरवेळेस भेटतो तेव्हा म्हणतो की तुम्ही सगळे खूप मोठा पगार कमवता, मी काहीच करत नाही. जेव्हा की आम्ही काही करत नाही आणि तो भरपूर काही करतोय. तसंच मागच्याच आठवड्यात एक प्रसंग झाला जिथे आमच्या इथे एक काम करणारा मुलगा, आम्ही त्याला एका क्लायंट साईटवर पाठवलं. तो क्लायंट साईटवर गेला, जस्ट नुकताच इंजिनिअरिंग झालेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आला त्याला मी विचारलं की क्लायंटनी काय म्हटलं, तर म्हणे क्लायंटनी वेळ दिली होती चार वाजताची, मी पाचपर्यंत थांबलो, मग निघून गेलो. म्हटलं अरे क्लायंट आहे, थांबावं लागतं. तर जो मुलगा दहाच्या ऑफिसला अकराला येतो तो मला सांगतो की क्लायंट एक दोन तास उशीर आला म्हणून मी निघून गेलो. हे सगळं जेव्हा मी विचार करतो तेव्हा आमच्या पिढीला पुराणातली किंवा आपल्याच प्राचीन इतिहासातली अशी कुठली गोष्ट किंवा कुठला व्यक्तिमत्व अगदी आपला असा वाटेल. प्रभू श्रीरामाची गोष्ट सांगायची तर असं वाटतं की त्यांचे आदर्श आणि आपण खूप खूप अंतर आहे. आणि अशा वेळीच आठवण येते मारुतीरायांची.
आणि मा मागच्याच सत्रात ती कथा सादर झाली आहे. मी अगदी थोडक्यात सांगतो. जेव्हा लक्ष्मण मूर्छित झाले तेव्हा प्रभू श्रीराम हताश झाले आणि त्याच्यावेळी संकटमोचन हनुमान यांनी उड्डाण घेतली द्रोणागिरी पर्वताकडे आणि द्रोणागिरी पर्वतावरून संजीवनी आणायची होती आणि तिथे जाताना त्यांचं एक संभाषण आहे सूर्यासोबत, ते मी प्रस्तुत करतो. हे राधेश्याम रामायणातलं आहे आणि मी नागपूरचा आहे, त्याच्यामुळे मराठी हिंदी दोन्ही ऐकतो. तर श्री कुमार विश्वास यांच्या प्रवचनातून मी ते ऐकलेलं आहे, मी ते सादर करतो. हनुमानाचा त्यांचं संभाषण आहे सूर्यासोबत. हे सूरज इतना याद रहे, संकट एक सूरज वंश पे है, लंका के नीच राहु द्वारा आघात दिनेश अंश पर है, इसलिए छिपे रहना भगवन जब तक न जड़ी पहुंचा दूं मैं, बस तभी प्रकट होना दिनकर जब संकट निशा मिटा दूं मैं. मेरे आने से पहले यदि किरणों का चमत्कार होगा तो सूर्यवंश में सूर्यदेव निश्चित ही अंधकार होगा. आशा है स्वल्प प्रार्थना ये सच्ची जी से स्वीकारोगे, आतुर की आर्त अवस्था को होकर करुणार्द निहारोगे. इथपर्यंत हनुमानाने सूर्यदेवाला विनंती केली आहे. आणि जेव्हा आम्ही क्लायंटशी इंटरॅक्ट करतो तेव्हा असं वाटतं की आम्ही एक अहंकाराने बोलतो, पण सगळी शक्ती बुद्धी असलेले हनुमान जेव्हा सूर्याशी बोलतात तेव्हा ते इतक्या आदराने इतक्या विनंतीने बोलतात. पण हेही तितकंच खरं आहे की क्लायंट सगळ्याच वेळेस ऐकेल असं नाही. तर याच्या पुढचे दोन वाक्य खूप सुंदर आहे, ते तुमच्यासमोर. पूर्ण विनंती केल्यानंतर तरीही आपल्यातलं सामर्थ्य काय आहे हे हनुमान सांगतात. आशा है स्वल्प प्रार्थना ये सच्ची जी से स्वीकारोगे, आतुर की आर्त अवस्था को होकर करुणार्द निहारोगे, अन्यथा क्षमा करना दिनकर अंजनी तने से पाला है, बचपन से जान रहे हो तुम हनुमत कितना मतवाला है, मुख में तुमको धर रखने का फिर वही क्रूर साधन होगा, बंदी मोचन तब होगा जब लक्ष्मण का दुख मोचन होगा. तर या या ह्याच्यावरून कळतं की विनम्रता ही तितकीच गरजेची आहे जितकीच शक्ती गरजेची आहे. फक्त विनम्र होऊन जर आमची शक्ती दिसलीच नाही तर समोरचा आमच्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही किंवा आम्हाला ऐकणार नाही. पण त्याच्यामुळे अरेरावी करून किंवा ॲरोगन्स आणून पुढे जायची गरज नाही. आधी मी ज्या गोष्टी बोललो त्या मला असं वाटतं की आमच्या पिढीला हनुमान हे एक आदर्श राहू शकतात. आणि जेव्हा स्विचिंगची गोष्ट येते, हा एक कॉमन शब्द आहे की आम्ही कंपनी स्विच केली, तर हा भाग नाही की कंपनी स्विच नाही केली पाहिजे. पण मी जेव्हा माझ्या मित्रांशी बोलतो ज्यांना गलेलठ्ठ पगार आहे, त्याच्यामुळे वर्षाला तीन तीन ट्रिप्स होतात, घरी गाडी आहे, बंगला आहे, ई एम आय जातो आहे, तरी त्यांच्याशी बोलल्यावर तिकडच्या मॅनेजरला, तिकडच्या कामाला आणि त्या कंपनीला एक नकारात्मक किंवा एक शिव्या देतात असं मी म्हणू शकतो. तेव्हा असं वाटतं की ती जी निष्ठा असली पाहिजे जोपर्यंत तुम्ही त्या कंपनीमध्ये आहात. अगदी हनुमान राय हनुमानाला बघितलं तर सुग्रीवाचे जेव्हा मित्र होते तेव्हा श्रीराम सुद्धा खरंच वालीनी तर पाठवले नाही हे बघायला हनुमान गेले. आणि जेव्हा रामाचे भक्त झाले त्याच्यानंतर रामासाठी काहीही करायला तयार तयार होते जेव्हा की त्यांच्यात शक्ती होती. म्हणून मनोजम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरयुक्त मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. शेवटची जी वाक्य आहे की श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये, हे नक्कीच मान्य आहे. जर मी कंपनीची गोष्ट करतो तर समोर प्रभू श्रीरामही पाहिजे, पण आपल्यामध्ये जर हनुमान असेल तर निदान ज्या कंपनीशी, ज्या ऑर्गनायझेशनशी, कदाचित ती एक संस्था असेल त्याच्याशी तो तोपर्यंत एकनिष्ठ राहावं आणि तरीसुद्धा आपलं सामर्थ्य वाढत राहावं, हा एक उपदेश आमच्या पिढीसाठी येऊ शकतो. हेच सांगून मी माझी कथा संपवतो. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.